जय शिवराय मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना खुशखबर, जसे की खरीप 2024चा सर्व शेतकऱ्यांना आता 75% pik Vima मंजूर झालेला आहे. हा आपल्याला आपल्या पीक विम्याचे कशा प्रकारे आपल्याला स्टेटस चेक करायचे हे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण आपल्या मोबाईलद्वारे जे आपण pik Vima भरताना जो मोबाईल नंबर दिला होता त्या WhatsApp नंबरवरून आपल्याला एका नंबरवर मेसेज करायचा. तो नंबर मी आपल्याला येथे दाखवत आहे. त्या नंबरवर आपण नंबर सेव्ह करा आणि त्या नंबरला सेव्ह करून WhatsAppमध्ये जाऊन तुम्ही WhatsAppला हाय मेसेज करा आणि याच्या पुढची स्टेप बाय स्टेप माहिती मी आपल्या स्क्रीनवर देतो, ती आपण पाहून आपण आपला pik Vima आपल्याला किती येणार आहे हे चेक करा. आणि अशाच माहितीसाठी आपल्या Marathi Mahiti Katta या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. चला तर व्हिडिओला सुरू करूया.
आपण आपल्याला सर्वप्रथम WhatsAppला ओपन करून घ्या. ओपन केल्याच्या नंतर आपण ज्या नावाने तो नंबर सेव्ह केला आहे त्याला ओपन करा आणि त्याच्या चॅट बॉक्समध्ये हाय असा मेसेज करा. मेसेज केल्याच्या नंतर थोड्याच वेळात आपल्याला अशा प्रकारे डॅशबोर्ड दाखवेल. येथे एक उभं राहिलेला शेतकरी दाखवेल आपल्याला पॉलिसी स्टेटस, इन्शुरन्स पॉलिसी. तर आपल्याला येथे सी ऑल ऑप्शन यावर क्लिक करून घ्या आणि येथे आपल्याला क्लेम स्टेटस यावर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला थोड्याच वेळामध्ये आपल्याला please select your season and year, आपल्याला आपले विम्याचं सीझन म्हणजेच वर्ष आणि आपलं कोणतं सीझन आहे हे आपल्याला निवड करायचे. तर आपल्याला गेल्या वर्षीच्या सोयाबीनचा विमा चेक करायचा, त्यामुळे येथे आपल्याला खरीप 2024 या बटनवर क्लिक करा आणि सेंड करा. सेंड केल्याच्या नंतर आपल्याला थोड्याच वेळामध्ये आपल्या क्लेमची पूर्ण माहिती दाखवते. आपण गेल्या वर्षी भरलेल्या विमा पावती क्रमांक, आपल्याला पेमेंट झालेली डेट, आपल्याला पहिला किती किती रुपया पहिल्यांदा आपल्याला हप्ता किती आला, कोणत्या बँकेत आला, त्याचं क्लेम टाईप कोणता होता, अशा प्रकारे येथे संपूर्ण माहिती दाखवते. ती संपूर्ण माहिती पहा आणि आपल्याला विमा किती पडणार आहे एकदम खालचं ऑप्शन 5 नंबरला ॲप्लिकेशन नंबर, पेमेंट डेट आणि claim status, lot approval by IC हे अशा प्रकारे चेक करा. Total amount payable, total amount paid आणि क्लेम लोकलाइज आपल्याला येथे आपल्याला पूर्ण अशा प्रकारे माहिती दाखवेल. आणि ही माहिती अशा प्रकारे पहा, आपल्याला विमा कधी येणार आहे याचे 5 नंबरला एकदम खाली हे दाखवण्यात येणार आहे. तर आपल्याला 75% विमा हे जे आपल्या मागच्या विम्यापेक्षा जास्त येत आहे. तर एकदम खाली पहा, येथे आपल्याला विम्याची रक्कम, आपल्याला पेमेंट मोड आधार आणि पेमेंट बँक झाली का, तर अजून आपल्याला बँकेत पैसा आला नाही, त्यामुळे येथे नल दाखवत आहे. म्हणजे सध्या बँकेत पैसा आलेला नाही, परंतु हा विमा मंजूर झालेला आहे. काही दिवसातच आपल्याला हा विमा आपल्या अकाउंटमध्ये क्रेडिट होणार आहे. तर अशाच माहितीसाठी मित्रांनो, आपल्या Marathi Mahiti Katta या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि घर बसल्या अशाच माहितीसाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. चला तर येथे व्हिडिओला थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.